भाजप नेते सुदर्शन शिंदे यांचा ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने होत आहे सत्कार. हिंगोलीच्या छोट्याशा गावात राहणारे म्हणजे पळशी येथील हे रहिवासी आहेत. सुदर्शन शिंदे हे भाजपमध्ये काम करत आहेत. तसेच आदिवासी व पारधी समाजाचे नेतृत्व देखील ते चांगल्या प्रकारे करतात. समाजाच्या विविध प्रश्नासंदर्भात शासनासोबत पत्रव्यवहार करून समस्या सोडवून याचा प्रयत्न करतात. त्यांच्या कार्याची दखल घेत भाजप सरकारने त्यांना महामहिम राष्ट्रपती यांच्यासोबत विविध प्रश्नासंदर्भात भेट घेण्यासाठी अनुमती दिली आणि त्यांनी आपल्या परिसरातील आदिवासी व पारधी समाजाचे विविध प्रश्न यावर राष्ट्रपती यांच्याशी चर्चा देखील केली. देशाच्या राष्ट्रपतीसोबत आपल्याला समाजाचा एक तरुण जाऊन आल्याने सर्वांना या बाबीचा अभिमान वाटावा अशी ही गोष्ट घडल्याने गावात, शहरात ठिकठिकाणी त्यांचा सत्कारही होत आहे. या निमित्ताने भाजप नेते सुदर्शन शिंदे यांनी भाजप सरकारसह ज्या ज्या नागरिकांनी त्यांचा सत्कार सन्मान केला या सर्वांचे मनपूर्वक आभार देखील मानले आहेत. ते काय म्हणाले आहेत पाहूयात.
दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी राष्ट्रपती भवन दिल्ली येथे मला आमंत्रित केले होते. मला आमंत्रित करण्याचा उद्देश मी जे काही मागील वीस ते पंचवीस वर्षामध्ये पारधी आदिवासी समाजासाठी काम केले, त्या कामाची पोचपावती म्हणून त्या कामाचीच दखल घेऊन महामहिम महोदय यांनी मला आमंत्रित केले होते. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे देखील आभार, धन्यवाद. त्याचबरोबर महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे देखील खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे देखील खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. या सर्वांच्याच प्रयत्नाने मला माझ्या समाजाच्या प्रश्न जे काही आहेत, जो काही महाराष्ट्रामध्ये पारधी आदिवासी समाजावरती अन्याय अत्याचार होतो, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून असेल किंवा ज्या काही जिथे ते त्यांची जमीन जी आहे अतिक्रमण करून जिथे राहतात, वन जमीन असेल, गायरान जमीन असेल, आपल्या पोटाची खळगी भरून भरण्यासाठी आपल्या उदरनिर्वाहासाठी जे काही कसतात ते त्यांच्या नावी नाही, ते नावी झालं पाहिजे. या अशा अनेक विषयाच्या अनुषंगाने मी महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्यासह चर्चा केली आणि या सर्वांच्यामुळे मला ते शक्य होऊ शकलं, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार. त्यानंतर मी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये पळशी या गावी आल्याच्या नंतर गावकऱ्यांच्या वतीने भव्य असा माझा नागरी सत्कार केलेला आहे, त्यांचे देखील आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे वसमत इथे जगदंबा ट्रान्सपोर्टचे मालक आनंदरावजी राठोड यांनी देखील त्यांच्या सहकार्यासह मित्रमंडळाच्या वतीने माझा सत्कार केला, त्यांचा देखील खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी वसमत शहरच्या वतीने, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या वतीने माझा आज सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे देखील खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. समाजाप्रती जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी नक्कीच मी माझ्या समाजासाठी योग्य तो मागणी करून माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करील. या सर्वांनी मला मान सन्मान दिला, माझा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे आभार, खूप खूप धन्यवाद.